Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. हे आहे पाळज येथील गणपती बाप्पा, चंदनाचा गणपती. भक्तांचा महासागर उसळला आहे इथून. खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आले आहेत. अवघे दोन चार दिवस राहिले असून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी खूप भाविक भक्तांची येथे रांगा लागलेल्या आहेत. लाखो भाविक भक्त आलेले आहेत. पावसामुळे आज उद्या परवा खूप मोठी गर्दी झाली आहे. पाऊस असल्यामुळे आधी गर्दी कमी होती, पण या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आले आहेत. तुम्ही पाहू शकता समोर किती मोठी गर्दी आहे. समोर आदियोगी महादेवांची मूर्ती बसवण्यात आली आहे आणि विशाल असा मंडप टाकण्यात आला आहे. कमान केलेले आहे. जे येलो कलरमध्ये दिसत आहे ते समोरली कमान आहे. तिथून गेट एंट्री आहे. तिथून भावी भक्ताच्या खूप रांगा आहेत. मध्ये खूप असा मोठा पेंडाल आहे. दरवर्षी इथे गणपती उत्सव साजरा करण्यात येतो अकरा दिवस. अकरा दिवसामध्ये खूप भावी भक्त येतात तेलंगणामधून, महाराष्ट्रातून. हे नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील पाळज म्हणून आहे. तर भोकर इथून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि भैसा बी तिथून जवळच येते. भैसा पाळज इथून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर तेलंगणामधून पण खूप भावी भक्त दर्शनासाठी खूप भावी भक्त येतात. त्या दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही गणपती दर्शनासाठी गेलो असता खूप प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये भावी भक्त आले होते. हे पाहू शकता, मी ते दर्शना गेलो होतो आणि फोटो काढल्या थोड्या. वॉटर मस्त असं डेकोरेशन पण केलेलं आहे महादेवाच्या मूर्तीसमोर. तुम्ही पाहू शकता की खूप मोठ्या प्रमाणामध्ये भावी भक्त आहेत. रांगाच्या रांगा कमीत कमी चार तास दर्शनासाठी लागत होते, तीन चार तास. आभाळ वातावरण, ढगाळ वातावरण होतं आणि समोरच महाप्रसादालय पण आहे. फ्रीमध्ये महाप्रसाद मिळतो तिथे. वरण भात, गोड, पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था पूर्ण असे मंदिराकडून करण्यात आलेले आहे. हे बघू शकता असं भव्य असं पेंडाल. पेंडालच्या समोरच गणपती बाप्पा उजव्या हाताला आहेत. तर भावी भक्त पाहू शकता तुम्ही. आणि या पेंडालमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला महाप्रसादाची पण महाप्रसाद घेण्यासाठी भ हे पाहू शकता की स्क्रीनवर गणपती बाप्पा दिसत आहेत. कशी गर्दी आहे, फोटो काढत आहेत. संपूर्ण दर्शन. हे पेढ्याची दुकान, फळांचे दुकान, बेलफुलांची दुकान, हे नारळ, नवसाचे नारळ, ज्यांना कोणाला पाहिजे तिथून एंट्री करते वेळेस तुम्हाला सगळं काही भेटू शकते. आणि त्याच्याच बाजूला लड्डू काउंटर पण आहे. लड्डू घेऊ शकता तुम्ही. अवघ्या पन्नास रुपयामध्ये दोन लड्डू आहेत. स्पेशल दर्शन पण आहे इथं, दोनशे रुपयामध्ये स्पेशल दर्शन आहे.
आणि हे उजव्या हाताला जे आहे गणपती बाप्पा आहे, जे झूम करून दाखवत आहे, इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पाहू शकता तुम्ही, गणपती बाप्पा बाहेरून तुम्हाला दर्शन देत आहे. खिडकीमधून मी झूम करून घेतले तर कारण की मधामध्ये अलाउड नसल्यामुळे बाहेरून मी घेतले. गणपती बाप्पाचे दिसत आहे बघा, पाहू शकता तुम्ही, झूम केले बघा. हे जे पाठीमागल्या साईडला आहे ते गणपती बाप्पा आहेत. तेजसला आम्ही बाहेरूनच दर्शन केलं, कारण खूप गर्दी होती आणि आभाळ वातावरण होतं, पावसाची शक्यता होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच आलो. हे पाहू शकता किती गर्दी आहे वरपर्यंत असे. आणि तिथून पालखी पण निघाली. पालखी निघाल्याच्या नंतर जे भव्य असं दृश्य आहे तिथे. पेढ्याचे दुकान, मधीच पेढ्याचे दुकान आहे, तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. बाहेर पण आकाश पाळणे वगैरे सगळं खेळण्यासाठी भरपूर खेळण्याची दुकाने पण आलेत. सग पूर्ण असं खूप सुंदर असं वातावरण आहे. तुम्ही जाऊन या एकदा, खूप छान असं आहे, मन प्रसन्न आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. आम्ही जाऊन येतो, दरवर्षी आम्ही जाऊन येतो. सर्वांना विनंती आहे की एक वेळेस अवश्य भेट द्या, एक वेळेस अवश्य गणपतीला जा. खूप बघण्याजोगता आहे, प्रसिद्ध असा गणपती आहे पाळज येथील चंदनाचा गणपती. त्या गणपती बाप्पा फक्त अकरा दिवसच खुला असतो. हे पाहू शकता किती बाहेरलं दृश्य आहे, खूप मोठा परिसर आहे. एसट्या, बस, ॲटो सगळं येतात तिथं. माझ्या सर्व यूट्यूब मेंबरना विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ, जे आमच्या रिलेटेड आहे, भक्तिमय आहेत, घरगुती व्हिडिओ आहेत, सगळे असे व्हिडिओ आम्ही टाकत राहू. सपोर्ट करा. धन्यवाद.